महाराष्ट्राच्या राजकारणात आजची सर्वात महत्त्वाची घडामोड. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या महायुती सरकारला आज एक वर्ष पूर्ण झाले आहे. या एक वर्षाच्या कामगिरीवरून आता राज्यात नवी राजकीय हालचाल सुरू झाली आहे. काँग्रेससह विरोधी पक्षांनी सरकारसमोर थेट मागणी ठेवली आहे की या एक वर्षात तुम्ही नेमकं काय केलं, त्याचा व्हाईट पेपर जाहीर करा. विरोधकांचे म्हणणे आहे की गेल्या वर्षभरात सरकारकडून पायाभूत सुविधांवर भर दिल्याचा दावा केला जात असला तरी राज्यातील शेतकरी संकट, आत्महत्या, बेरोजगारी आणि काही वादग्रस्त निर्णयांवर सरकारने स्पष्टता द्यावी. महायुती सरकार मात्र म्हणते, आम्ही गुंतवणूक, विकास आणि मोठ्या प्रकल्पांमध्ये गती आणली आहे. एक वर्ष पूर्ण झालेल्या या सरकारसमोर आता सर्वात मोठे आव्हान आहे विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर देणे आणि राज्यातील विकासाची दिशा अधिक स्पष्ट करणे. राज्यातील हे राजकीय तापमान पुढच्या काही दिवसात आणखी वाढण्याची चिन्हे दिसत आहेत.